तर स्वराज्य माझा आणि Rajyog News या दोन्हींच्या संयुक्त विद्यमाने आपण हा कार्यक्रम घेत आहोत. नेहमी नेहमी अकोले बंदची हाक दिली जाते, एका महिन्यातून दोन वेळा तीन वेळा अकोले बंद ठेवला जातो. पण हा बंद ठेवताना त्या व्यापाऱ्यांना कोणी विश्वासात घेतंय की नाही घेत हा मोठा प्रश्न आहे. व्यापारी संघटना अस्तित्वात आहे की नाही हा मोठा प्रश्न आहे. काही स्वयंघोषित नेते आहेत की चार दोन जणांनी यायचं आणि व्यापाऱ्यांना सांगायचं आणि अकोले बंद ठेवायचा, परंतु त्यामुळं होणाऱ्या व्यापाऱ्यांचं नुकसान म्हणजे त्याची रोजीरोटी असेल, त्याच्याकडे कामाला असलेला माणूस असेल किंवा त्याचं भाडं असेल, हे पण कधी कधी सुटत नाही. एक तर अकोला हा व्यावसायिकदृष्ट्या खरोखर अतिशय मागास आहे. अकोल्यामध्ये व्यवसायाला भवितव्य अतिशय चांगलं अजिबात नाही आहे, कारण व्यवसायाची चढाओढ या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं व्यापाऱ्यांचा विचार केला पाहिजे आणि व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊनच जर अकोले बंद ठेवणं खरंच त्या पद्धतीचा प्रश्न असेल तर त्यासाठी केलाही पाहिजे. परंतु कोणताही प्रश्न असेल तर त्यासाठी सारखा अकोले बंद ठेवणं हे नक्कीच विश्वासार्ह नाहीये. हा, तर आपल्यासोबत या ठिकाणी एक व्यापारी आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, शरद वामन, त्यांचा याचा मोबाईलचा व्यवसाय आहे. तुमचं काय मत आहे या अकोले बंदच्या याच्यावर?
नमस्कार, माझं नाव शरद वामन, श्री मोबाईल अकोले. तर सगळ्यात महत्त्वाचं मध्ये आपला अकोले तालुका जो आहे तर तो राजकीयदृष्ट्या भरपूर प्रमाणामध्ये जोपासला गेलेला तालुका आहे. परंतु आपल्या अकोले तालुक्यामध्ये जो सर्वसामान्य वर्ग आहे तो भरपूर प्रमाणामध्ये आपली बाजारपेठ फुलवण्यामध्ये महत्त्वाचा वाटा घेऊन उभा आहे. मला असं वाटतं की या ज्या राजकीय पद्धतीने किंवा सामाजिक ज्या घटना घडतात याचा निषेध करणं नक्की गरजेचं आहे, परंतु त्याचा सर्वसामान्य माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यापाऱ्यांना, उद्योगधंदा करणाऱ्यांना त्याचा गैर त्याचा फटका बसू नये. त्याचा फटका असा बसतो की भरपूर प्रमाणामध्ये अकोले तालुक्यामध्ये लोकांची जी घरं चालतात, कुटुंबांचे जे कुटुंब चालतात, त्यांचे घरं चालतात, तर ते प्रामुख्याने त्यांच्या हातावरती पोट आहे. म्हणजे लहान व्यापारी, मोठे व्यापारी अशा प्रमाणामध्ये त्यांची जी तुलना केली गेलेली आहे तर त्या तुलनेमध्ये सर्वसामान्य माणसाला असा फटका बसतो की भरपूर प्रमाणामध्ये व्यापारी वर्ग जो आहे मोठा झालेला तर तो मोठ्या प्रमाणामध्ये मोठा आहे, परंतु जे लहान व्यापारी वर्ग आहे त्यांना असा त्याचा तोटा होतो की भरपूर प्रमाणामध्ये त्यांचं आर्थिक नुकसान होतं. तर ते आर्थिक नुकसान न व्हावं यासाठी मला असं वाटतं अकोले बंदची जी उद्याची हाक आहे ती बहुधा चांगल्या जी विचारांची लोक आहेत त्यांनी एक चांगला निर्णय घेऊन एक जी आर काढावा आणि उद्याची अकोले बंदची जी हाक आहे तर ती मला असं वाटतं की त्यांनी नाही घ्यावी. त्याचं महत्त्वाचं दुसरं कारण असं की आपल्या अकोले तालुक्यामध्ये काही झालं तरी लगेच कोणीही उठून सुटून येतं आणि अकोले तालुका बंद करायचा, म्हणजे व्यापारी वर्गाचं कोणी मला असं वाटतं मत घेत नाही, परंतु व्यापारी वर्गाचं मत घेणं तितकं गरजेचं आहे, कारण आपल्या अकोले तालुक्याची जी बाजारपेठ आहे तर ती आपल्या सर्वसामान्य माणसाने, मराठी माणसाने महत्वाने फुलवलेली आहे. इथे जास्त करून जे अस्तित्व आहे व्यापारी उद्योगधंद्यांचं कोणत्याही प्रमाणामध्ये असेल, मोबाईल क्षेत्र असेल, त्यानंतर बाकीचे जे क्षेत्र असतील, मोबाईल क्षेत्र म्हणा, त्याच्यानंतर भाजीपाला क्षेत्र म्हणा, शेती उद्योग व्यवसाय म्हणा, तर ते महत्त्वाने जास्त प्रमाणामध्ये आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी फुलवलेले आहेत. आणि जसं अकोले बंदची जर हाक दिली तर आपल्या शेतकऱ्यांचे पण त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. ते नुकसानही नाही झालं पाहिजे. आणि जे माझ्यासारखे छोटेसे विक्रेते आहेत, मग घाऊक विक्रेते असतील, किरकोळ विक्रेते असतील किंवा मोठा व्यापार वर्ग असेल, त्यांचं याच्या ह्या याच्यामध्ये गळ गळाचेपी होऊन जाते आणि व्यवसायामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. मला असं वाटतं त्यामुळे उद्याची अकोले बंदची जी हाक आहे तर ती मला असं वाटतं की एक चांगला व्यावसायिक म्हणून मला असं वाटतं की दुसऱ्याचं आर्थिक नुकसान न होता ती मला असं वाटतं की बंद व्हायला हवं. उद्याचं अकोले जे आहे ते बंद नाही व्हायला पाहिजे.
नमस्कार, मी संदीप दातके. आत्ताच माझे मित्र आबासाहेब मंडलिक आणि शरद वामन यांनी जी काही आपल्यापुढे कल्पना मांडली आणि ती सत्य आहे. कारण अकोला तालुका हा ग्रामीण आहे. विशेष म्हणजे अकोला तालुक्यातील जो ग्राहक आहे तोच तोच ग्राहक पुन्हा आहे. कारण मोठं शहर आपल्याला कुठेतरी लाभले नाही. रोडच्या ज्या संगमनेर असेल, नाशिक असेल किंवा सिन्नर असेल, वेगवेगळ्या चारी बाजूला चार रस्ते असतात. आपल्याकडे फक्त संगमनेरहून येणारा एक रस्ता आहे महत्त्वाचा आणि सगळी खेडेपाडी आहे आणि हे शेतकऱ्याच्या जीवावर खरं तर अकोल्याची बाजारपेठ चालत असते. खूप मोठं नुकसान होतं. आज बघितलं गेलं तर काल जे काही भाजीपाले होते, भाजीपालावाले होते, ज्या शेतकऱ्यांनी काढलेली भाजी असेल किंवा काही पदार्थ असतील, दुग्धजन्य पदार्थ असतील, ते ज्यावेळेस त्या शेतकऱ्याचे किंवा त्या व्यावसायिक दराचे बनलेले असतात आणि त्याची जर विक्री झाली नाही तर त्याचा फटका नक्की कोणाला बसतो? त्या व्यापाऱ्याला बसतो, त्या शेतकऱ्याला बसतो. पण हल्लीकडे अकोले तालुक्यात चळवळीचा तालुका आहे. निषेध म्हणून एखादी घटना जर तशी घडली तर नक्कीच साहजिक आहे का बंद ठेवणं गरजेचं आहे. अकोल्यामध्ये जर अशी घटना एखादी घडली तिथं बंद नक्कीच ठेवला गेला पाहिजे. परंतु बदलापूरमध्ये जी काही घटना घडली ती खरंच निंदनीय आहे आणि तिच्या विरोधात आवाज उठवणं खरं गरजेचं आहे. मग ती मुलगी कोणाची पण असो, आपली जशी मुलगी आपण जसं प्रेम करतो तशी पण ती कोणाची तरी पोरगी आहे. परंतु ह्या परिस्थितीमध्ये अकोला बंदी काय झालं, अहो ज्या लोकांनी हा बंद पुकारला त्या लोकांनी कुठेतरी संताप व्यक्त करायला पाहिजे होता, कुठेतरी आंदोलन करायला पाहिजे होतं, कुठेतरी निषेध करायला पाहिजे होता, असं काहीच घडलं नाही. म्हणा की हा बंद पुकारला कोणी? कोणीतरी फोन करायचा आणि माझाच आवाज असेल किंवा पठाण आवाज असेल त्यांना फोन करायचा, त्यांनी यायचं आणि त्यांनी कुठेतरी ते काम करायचं. पण सोशल मीडियावर कालपासून बघतोय की हे जे काही मादास आवाज असेल किंवा पठाण असेल यांच्यावर गुन्हा दाखल केला गेला पाहिजे. अरे पण का? त्यांचं पण पोटपाणी चालतं, त्यांना पण कोणीतरी सांगतं. परंतु हे असं जर होत असेल तर सर्वसामान्य माणूस जो आपल्या रोजीरोटीने चालवतो, आज शरद वामन यांचं स्वतःचं दुकान आहे, पाच ते सहा एम्प्लॉई त्यांच्या मोबाईल शॉपला कामाला आहे, जिथं राहतात ते तीन गाड्या भाड्याने आहे, त्याचं भाडं त्यांना महिन्याचं भरायच लागतंय किंवा त्याचा मालक हे म्हणू शकत नाही आता हे तीन दिवस बंद होते मग त्याचं कुठंतरी मी भाडं कपात करतो.
याचा सर्वसामान्य जनतेला खरं तर त्रास होतो. आणि जर एखादा व्यापारी वर्ग एक तर त्याच्यावर कर्ज असतं, त्याचा दररोज हप्ता भरायचा असतो, त्याला लाईट बिल आहे, त्याला फोन बिल आहे, त्याला कुटुंब आहे, त्याला प्रपंच आहे, ही जी काही माणसं कामं करतात ही त्यांच्या कुटुंबासाठी करत असतात. आणि माझे मित्र आबासाहेब मंडलिकांनी खूप अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी मांडलाय, कोणी उठावं आणि आंदोलन करावं, कोणी उठावं आणि बंदची हाक पुकारावी. मी तर अकोलेवासियांना एक विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, जर तुमचा बंद तुम्हाला पुकारायचा असेल तर तुमचं ते व्यापारी असोसिएशन आहे, त्या सर्व व्यापारी असोसिएशननी कुठेतरी बंद पुकारला गेला पाहिजे. पण कोणत्यातरी एका व्यक्तींनी सांगायचं बंद पुकारा. अरे आज बुधवारी बंद होतं, काल गुरुवार झालाय, बाजारचा दिवस, आज शुक्रवार, उद्या परत महाराष्ट्र बंदची हाक ऐकू येते. आणि जर परत उद्या जर महाराष्ट्र बंद जर झाला नाही किंवा अकोला महाराष्ट्र सगळीकडे बंद आहे ना, अकोला झाला नाही, आताच उद्धव ठाकरे यांची लाईव्ह ब्रेकिंग न्यूज चालू आहे का उद्याचा महाराष्ट्र बंद व्हावा, आणि ती जर बंद नाही झाला तर परत शिवसेनेचे लोक असतील, महाविकास आघाडीचे काँग्रेसचे लोक असतील किंवा राष्ट्रवादीचे लोक असतील, यांनी परत रोडवर यायचं आणि दुकाने बंद करायला सांगायची. अरे हा प्रकार कशासाठी घडवताय? परंतु मला एक जाणीवपूर्वक सांगूशी वाटतंय, ज्यांचं दूध नाही, ज्यांची धार नाही आणि ते दुधावर आंदोलन करताय. अरे बारीक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जे लोक आंदोलन करतात, अरे एखादा एखाद्या समाजाचं आंदोलन आहे, त्याच्यात सगळ्या समाजाचे लोक सहभागी होतात. अरे काय, अरे त्याचा प्रॉब्लेम आहे, त्यांच्या समाजाचा प्रॉब्लेम आहे, ते लोक येतील ना, त्यांचे नेते येतील ना. अरे तुम्हाला काय पुळका, तेच तेच लोक सगळीकडे दिसत आहे, हे कशासाठी? आज जर विशिष्ट पाच ठिकाणी बघितलं गेलं तर अकोल्याची बाजारपेठ किती प्रश्न आहेत. त्या मुलीवर जी घटना घडली आहे त्या ठिकाणी तुम्ही कॉलेजचा परिसर पहा, अकोले तालुक्याचं लॉजिंग पहा, अरे इथं कुठंतरी सीसीटीव्ही आहेत का? इथल्या मुलं मुली अक्षरशः कुठंतरी कॅफेला बसतात, गप्पा मारतात, शाळा कॉलेज तिकडं भरलंय, याच्यावर कोणाचंच लक्ष नाहीये. आणि मग कशासाठी हे बंद? म्हणजे दाखवायचं आहे आणि वागायचं आहे, हे कशासाठी? ब्लॅक अँड व्हाईटचा जमाना आहे सगळा हा. परंतु जे व्हाईट कपडे घालतात ते खरे तर डबरलेले लोक असतात किंवा कुठंतरी चिखलात बरबटलेले लोक असतात, याचा आरोप असा लोकांचा सोशल मीडिया होतो. तुम्ही बघा ना, अकोले नगर पंचायतचा प्रश्न काय, किती प्रॉब्लेम आहे, दोन दोन दिवसाला पाणी येत नाही, रस्त्यांचे प्रश्न काय, विरोधकच नाही, कोणी उठायचं पत्रकाराला फोन करायचं, ये रे बाबा बातमी बनव. आज सकाळपासून मी आबासाहेब मंडलिक यांच्या शॉपला आलेलो, ऑफिसला आलोय, तर इथं लोक फोन करताय, या ना आमची बातमी बनव. अरे मग पत्रकारांनी उठायचं जायचं, मग अकोले तालुक्याला कोणी विरोधक आहे का नाही? विरोधक असतो कशासाठी? ज्यावेळेस पत्रकार एखादा प्रश्न उपलब्ध करून देतो किंवा सर्वसामान्य जनता त्या पत्रकाराला बोलवते, तो आवाज उठवण्याचा प्रयत्न आणि समाजापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करतो, मग या ठिकाणचे विरोधक करताय काय? हा प्रश्न फार महत्वाचा आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न किती मोठा, त्याच्यावर आंदोलन होत नाही, त्याच्यावर अकोला बंद होत नाही. अरे कृ बाजार कृषी समिती आहे आपल्या अकोले तालुक्याची, तिथं फक्त कांदा विकला जातो, कांदा. अरे आढळा प्रवरा आणि मुळा तीन नद्या भरघोस चालतात, फुल चालतात, बाराही महिने पाणी मिळतं. पावसाच्या वेळेस अक्षरशः इथं पाण्याला तर तोटाच नाही, दहा दहा वीस वीस पन्नास पन्नास क्युसेसनी पाणी सोडलं जातं. आणि संगमनेरपासून जर तुम्ही बघितलं कोकणेवाडी तर म्हणजे पूर्व ते पश्चिम शंभर किलोमीटरचा व्यास, उत्तर ते दक्षिण शंभर किलोमीटरचा व्यास, अरे पूर्ण बागायत क्षेत्र आहे. परंतु या शेतकऱ्यांनी पिकवलेलं उत्पन्न असेल, तरकारी उत्पन्न असेल, त्याला विकण्याला इथं कुठं जागा नाही. अरे त्याच्यावर आंदोलन करा. फक्त कांदा कृषी उत्पन्नामध्ये फक्त कांदा विकला जातो. अरे आपला भाजीपाला संगमनेरला जातो आणि तो पहाटे चार वाजता परत अकोल्याच्या लोकांनी येतो. हा कोणता न्याय? अरे दुधाचा किती मोठा गंभीर प्रश्न आहे. अरे पण जे दूध घालताय ते आंदोलनात सहभागी नाही, अरे ज्यांचं दूधच नाही ते आंदोलन करताय. आज सगळे नेते झालेत, अरे पण काही कोणाचे नेते व्हा ना, सर्वसामान्य जनतेचे नेते व्हा. सगळं बंद करायचं, सगळं बंद करायचं, खायचं काय? अरे कोण सांगतं लाडकी बहीण लाडकी बहीण योजना करू नका. अरे आम्ही ज्यावेळेस कॅमेऱ्या पुढे येतो त्यावेळेस आम्हाला सुद्धा लाज वाटते. अरे लाडकी बहिणीचे योजनेचे पैसे आम्हाला नको. अरे तुमच्या घरामध्ये पैसे येतात आणि ते पैसे कोणते सरकारचे, सरकार कोणाचं येऊ, पण हे आपलेच पैसे आहे, आपल्याच घरामध्ये परत येत असतात. आपल्याला घेणं नाही कोणाचे, पण शेजारच्यांना मिळू राहिले मग आपल्या घरात का नाही? आम्ही सर्व पत्रकार या निमित्ताने आवाहन करतो, ज्या ज्या लोकांनी लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरले नसतील पैसे भरा, कारण हे पैसे तुमचे आहेत, ते तुमच्या कष्टाचे आहेत आणि त्याच्यातूनच कुठंतरी हे सरकार पैसे देत असतं. मग इतरांना मिळणार तुम्हाला नाही, तुम्ही त्याच्यातून वंचित राहणार. असं न होता म्हणजे एक रिक्वेस्ट आहे, जे काही समाजामध्ये चाललंय, जे दिसतंय ते एक ओरिजिनल एक वेगळं असतं आणि मांडण्यासाठी दुसरं असतं. तर अकोले तालुक्यातील जे काही व्यापारी वर्ग आहे त्या संपूर्ण व्यापारी वर्गाला माझी एक नम्रतेची विनंती आहे, आमच्या सर्व पत्रकारांकडून नम्रतेची विनंती आहे, जे काही त्यांचं पोट पाणी पठाण आवाज असेल किंवा माझाच आवाज असेल, त्यांचं पोट पाणी खरं तर त्यांच्या कामावर चालतं. पण कोणी उठायचं त्यांना फोन करायचं, अरे तुमचा महाराष्ट्र बंद तेव्हा अकोला पण ठेवा ना, अरे देश बंद तेव्हा अकोला पण ठेवा ना. अरे काही झालं, अकोला तालुका हा एक क्रांतिकारी तालुका, कोणी उठायचं आणि अकोला बंद करायचं. सर्वसामान्य जनतेच्या प्रतिक्रिया घ्या. सर्वसामान्य जनता ही त्या राजकारणी लोकांना कटाळलेली आहे आणि न्याय मागते. परंतु माझी एक रिक्वेस्ट आहे, आमच्या सर्व पत्रकारांची रिक्वेस्ट आहे, बातम्या आम्ही निश्चित करतो, परंतु ह्या बातम्या जनतेच्या किती फायद्याच्या आणि किती तोट्याच्या ह्या फार महत्वाच्या आहे, यावर कुठंतरी बोलणं गरजेचं आहे. पण माझी विनंती आहे, उद्धव ठाकरेंनी आता आवाहन केलं की उद्या दुपारपर्यंत बंद राहील आणि दुपारनंतर सुरू राहील, पण यावर जनतेने निर्णय घ्यावा. सत्यता मांडणं आणि तुमच्या पुढे आणणं खरं तर हे पत्रकाराचं काम असतं, पण त्याच्यावर ऍक्शन घेणं हे तुमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेचं महत्त्वाचं कारण असतं. धन्यवाद.